तर गाईज बघा कुठल्या गाडीत बसलेलो आहे. पहिल्यांदा बसलोय या गाडीत, म्हणजे कुठली गाडी तेच मला माहीत नाही. आपली ह्याच्यासारखी काय म्हणतात वेर्ना कशी असते आपली वेर्ना टाईप आहे अशी सिडन गाडी Toyota ची कुठली त्याचं नाव बघू आपण बाहेर गेल्यावर. आता एक नंबर आहे स्टेअरिंग वगैरे बघा. जरा Toyota च्या शोरूमला आलो होतो, काम होतं एक.
फील घेतोय का?
फिल आहे ब्लॉग.
का रे?
गाडी लई छान आहे, घ्यायचीत मला. मोकार पैसा चालू झालाय ना आता यूट्यूबवरनं.
हम्म.
ती गाडी आहे बघा ती, काय नाव आहे या गाडीचं, कॅमरी. एक नंबर गाडी आहे बघा, सिडन चपटी मस्त पैकी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आत्ता ब्लॉग स्टार्ट करतोय. आज जवळपास अकरा वाजून गेले आणि व्हिडिओ अपलोड करायला आज थोडं लेट झालं होतं. म्हणजे अपलोडिंगला टाकला होता पण तो अपलोडच झाला नाही, मग तो साडेदहा वाजता पोस्ट झाला. तर आता ब्लॉग करतो स्टार्ट. आणि आता चाललेलो आहे आम्ही कुठं चाललोय ते बघा ब्लॉगमध्ये सांगत. आपलं ठरवून आपण काहीच करत नाही, जे होतं ते दाखवतो ब्लॉगमध्ये. तर पुढं पुढं कंटिन्यू बघा. आता करतो स्टार्ट आणि भेटूया गावात गाव. तर चला ब्लॉग करतो स्टार्ट अँड चला. तर गाईज बघा कुठल्या गाडीत बसलेलो आहे. पहिल्यांदा बसलोय या गाडीत, म्हणजे कुठली गाडी तेच मला माहीत नाही. आपली ह्याच्यासारखी काय म्हणतात वेर्ना कशी असते आपली वेर्ना टाईप आहे अशी सिडन गाडी Toyota ची कुठली त्याचं नाव बघू आपण बाहेर गेल्यावर. आता एक नंबर आहे स्टेअरिंग वगैरे बघा. जरा Toyota च्या शोरूमला आलो होतो, काम होतं एक.
फील घेतोय का?
फिल आहे ब्लॉग.
का रे?
गाडी लई छान आहे, घ्यायचीत मला. मोकार पैसा चालू झालाय ना आता यूट्यूबवरनं.
हम्म.
फीचर कसे आहेत, दिसाय कशी आहे पण गाडी आतून. अरे गाडी चालू आहे, दरवाजा उघडल्यावर दिसतोय सनरूफ पण आहे मोठं मस्तपैकी.
लई असं कंजेस्टेड वाटते रे पण.
हा बारीक वाटते लय, रस्त्यावर बसल्यागत वाटतंय डायरेक्ट.
अशी तर अशी बारीक वाटते.
हम्म
लई असं गुदमारल्यागत वाटतंय खरंच ना.
बंद आहे ना सीट. अरे सीट लगेच मागे जाऊ शकते ती शून्य मिनिटात. बटन ॲडजस्ट आहे बघा. हा बाजूला एवढी मागे जाते. अजून किती पाहिजे बघ, मस्त वाटते पण.
काय कामाची नाही आली गाडी.
कामाची नाही.
हे
नाव काय रे या गाडीचं?
कॅमरी कॅमरी.
हा कॅमरी गाडी आहे बघा. घ्यायचीत मला, पैसा पाणी आल्या जरा बघतोय. अं, बघतोय जरा, जर पैसे पाणी आली कुठे मग घेऊन टाकू.
बघा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, करू काहीतरी पुढं पुढे जाऊ. आता परत चस्काव जायचंच आहे असं पण. ती गाडी आहे बघा ती, काय नाव आहे या गाडीचं, कॅमरी. एक नंबर गाडी आहे बघा, सिडॅन चपटी मस्तपैकी.
Thousand years later.
तर आलो घरी आणि लग्नाला गेलो होतो. आपल्या आधीच्या बहिणीचं लग्न होतं, तर ते माझ्या लक्षात बी नव्हतं लग्न आहे म्हणून. मग अचानक ते पोरांचा फोन आला, मग लग्नाला गेलो. लग्नावरनं घरी आलो आणि काय जास्त ब्लॉगच नाही काढता आला, तिथं लय गर्दी होती, गर्दीमुळं काय जास्त ब्लॉग झाला नाही. जेवढा झाला तेवढा आत्तापर्यंत बघितला असेल तुम्ही. तर आजचा ब्लॉग करतो एंड, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.